नमस्कार, आपण पाहताय ADARSH MAHARASHTRA NEWS. 236 अहमदपूर विधानसभा मतदारसंघ, 41 लातूर लोकसभा मतदारसंघ निवडणूक विषयक पूर्वतयारीमध्ये दिनांक 27, 28, 29 एप्रिल रोजी ITI Ahmadpur येथे EVM मशीनची सीलिंग करण्यात येणार आहे. 367 मतदान केंद्रासाठी 45 झोनल अधिकारी व त्यांची टीम दिनांक 27 एप्रिलपासून सील करणार आहेत. दिनांक 30 एप्रिल रोजी प्रसाद गार्डन मंगल कार्यालय येथे सकाळी 8 ते दुपारी 6च्या दरम्यान दोन सत्रात मतदान केंद्राध्यक्ष व मतदान अधिकारी यांचे प्रशिक्षण असून महात्मा गांधी महाविद्यालय अहमदपूर येथे 16 क्लासेसमध्ये दोन सत्रात ट्रेनिंग घेण्यात येणार आहे. दिनांक 2 मे 2024 रोजी प्रथम गृहभेट व 4 मे 2024 रोजी द्वितीय गृहभेट आपल्या विधानसभा मतदारसंघातील एकूण 437 यापैकी 85च्या वर व दिव्यांग मतदारांचे घरोघरी जाऊन मतदान करून घेण्यात येणार आहे. त्यासाठी एकूण 20 टीम कार्यरत असणार आहेत, अशी माहिती सहाय्यक निवडणूक निर्णय अधिकारी तथा उपविभागीय अधिकारी पटे यांनी असे सांगितले. असेच ताज्या आणि नवनवीन अपडेट पाहण्यासाठी पाहत रहा ADARSH MAHARASHTRA NEWS करिता उदय गुंडिले, अहमदपूर, लातूर.